नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर आज आपण सुमन पाठक या मावशींचा अनुभव ऐकणार आहोत. मावशींचा महाराजांवर खूप विश्वास, त्या गजानन महाराजांना खूप मानतात. आणि असंच मग त्या असंच एक दिवस त्यांच्या म्हणजे त्यांना त्यांच्या मिस्टरांना त्यांच्या मिस्टरांना सरकारी नोकरी होती. त्या नोकरीहून त्यांना काढण्यात आलं काहीशा कारणामुळे. मग आणि त्यांना दुसरं काहीच नव्हतं. त्यांचा पूर्ण उदरनिर्वाह त्यां त्यांच्या मिस्टरांच्या नोकरीवरच चालायचा. मुलांचे शिक्षण, किराणा, अशा बरंच मग सगळंच बंद झाल्या आणि खूप अडचणी येत होत्या. कारण त्यांना घर पण नव्हतं आणि घराचं भाडं कसं भरायचं आणि मग कसं जगायचं हा प्रश्न होता. कारण त्यांचं पूर्ण त्या नोकरीवरच अवलंबून होतं त्यांच्या मिस्टरांच्या. आणि मग आता काय करायचं म्हणून मावशी सारख्या चिंतेत असायच्या. आणि पहा, सुखात आपल्या सर्व सोबत असतात पण दुःखात कोणीच साथ देत नाही. फक्त देवाशिवाय दुःखात आपली कोणीच साथ देत नाही. हा अनुभव मावशीला आला. आणि खरं असंच असतं, सुखात सगळे सोबत असतात पण दुःखात कोणी विचारत पण नाही तुमचं कसं चाललं, काय चाललं. मग ह्या अडचणी. आणि मग मावशी रोज देवाजवळ बसून रडायच्या की बाबा आता कसं होईल, काय होईल, मुलं मुलं आणि सगळं कसं धकवायचं, काय करायचं आम्ही, असा प्रश्न त्यांना होता. आणि बरेच दिवस झाले त्या या सर्व अडचणीतून जात होत्या. पण आपला देव तर किती दयाळू आहे, तुम्हाला माहीतच आहे. ते आपल्या लेकराचं सर्व काही ऐकत असतात आणि त्याच्यावर काम पण करत असतात. आणि खरं तर दुःख फक्त देवाला सांगावं आणि तोच आपलं दुःख दूर करणारा असतो. आणि मग मावशी पण सारखं आणि करत खूप होत्या त्या, पारायण करायच्या महाराजांचे, मंदिरात जायच्या, त्यांचं तिथंच मन रमायचं, पण चिंता त्यांना खूप होती. मग एक दिवस असंच त्या दुपारी पूजा करत होत्या गजानन महाराजांची, असंच बसायच्या, बाबाला सांगायच्या, रडायच्या. आणि असंच पूजा करत असताना दुपारच्या वेळेला भर दुपारी एक म्हातारा माणूस आला आणि म्हणे मला अकरा रुपये दे म्हणे तू, मग तुझ्या नव नवऱ्याची नोकरी लागल. आणि मावशीला विचारात पडल्या की याला माझ्या नवऱ्याची नोकरी गेलीये, हे या ह्या म्हाताऱ्या माणसाला कसं कळलं? आणि मावशीचा महाराजांवर विश्वास होता की त्यांना वाटलं हे महाराज कोणत्या पण रूपात येऊ शकतात, माझे गजानन महाराज आले असतील. त्यांनी त्यांना घरात बोलवलं, पाया पडल्या आणि हो म्हणे बाबा मी तुम्हाला अकरा रुपये देते.
दे म्हणे, तुझ्या नवऱ्याची नोकरी लागलीच समज, असं बोलले ते. आणि मावशीला इतकी खुशी झाली आणि मावशीला विश्वास होता की ते महाराजच होते. आणि त्या देवाजवळ दिवा वगैरे लावला, खुशीनं त्यांनी साखर ठेवली आणि तो म्हातारा माणूस तिथून निघून गेला. आणि खरंच संध्याकाळी त्यांचे मिस्टर घरी आले आणि त्यांनी सांगितलं की तार आली आणि मला नोकरीला परत वापस बोलवलं. तर पहा पहा तुम्ही किती मोठा चमत्कार, म्हणजे साक्षात गजानन महाराज आले आणि नोकरी लागली हे सांगायला आले. पण एक मावशीची परीक्षा पण घेतली की ही पैसे देती का नाही, हिचं म्हणजे हिचं मन कसं आहे, हिचा माझ्यावर विश्वास आहे का नाही, म्हणून तिला त्यांना पैसे मागितले. आणि मावशीनं काहीही विचार न करता एवढ्या अडचणीत असताना त्यांनी अकरा रुपये पटकन काढून बाबाला दिले. म्हणजे पहा, देव आपल्याला आपण कणभर जरी दिलं ना तरी हजारो हाताने तो आपल्याला वापस देत असतो, असं मावशीला पण विश्वास होता. आणि हे महाराज आहेत त्यांनी पूर्ण ओळखलं होतं. म्हणजे बाबाचे भक्त, बाबा कोणत्या जरी रूपात आले तरी बाबाचे भक्त बाबाला बरोबर ओळखतात. तसा हा प्रकार झाला. आणि मग त्यांनी लगेच पैसे काढून दिले आणि खरंच मग त्या काकाला परत नोकरीला बोलवलं वापस. तर पहा मग तुम्ही किती मोठा चमत्कार, कशी आहे आपल्या गजानन महाराजाची लीला. आणि तुम्हाला हा त्यांचा अनुभव कसा वाटला तो नक्की कळवा. गणगण गणात बोते गजानन महाराज की जय.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पाहिलं का तुम्ही हे असे अनुभव ऐकून तुम्हाला काय वाटतं आणि आपल्या गजानन बाबाबद्दल कशी मनात त्यांच्याबद्दल एक आस्था, प्रेम आणि भक्ती जागृत होते हे तुम्ही नक्की कळवा. आणि तुमचे कॉमेंट्स मी वाचते, खरंच वाचून मला खूप छान वाटतं. पण तुमचे रिप्लाय पण मी देत जाईल आता इथून पुढे. आणि तुम्ही खरंच तुमचे पण काही अनुभव असतील तर मला ते नक्की शेअर करत जा, ते पण आपण शेअर करत जाऊ. कारण प्रत्येक भक्तापर्यंत आपल्या गजानन महाराजांचे जे काही बाबांनी चमत्कार केलेले आहेत, भक्तांसाठी ते कशा पद्धतीने धावून आलेले आहेत आणि त्यांच्या भक्तांसाठी त्यांनी काय काय केलेलं आहे ते आपण सांगत जाऊ. आणि आपल्या बाबांची ही हे कल्पवृक्ष, आपल्या बाबांची ही कृपा सावली वरद हस्त आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. आता तुम्हीच बघा, आपण पण गजानन महाराजांच्या पोथीत त्यांचे किती वेगळे वेगळे अनुभव आहेत आणि बाबांनी काय काय केलेलं आहे भक्तांसाठी.